नेवासा तालुक्यात बुधवारी रात्री एकाच वेळी दोन ठिकाणी लागलेल्या आगीमुळे भीषण परिस्थिती निर्माण झाली असून दोन्ही ठिकाणी मिळून कोट्यवधी रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. रात्री पावणे दहाच्या सुमारास मुख्य बाजारपेठेत आग लागून सात ते आठ दुकाने जळून खाक झाली. तर त्याच वेळी घोडेगाव नेवासा रस्त्यावरील माता घोडेश्वरी फर्निचर्स या तीन मजली शोरूमलाही भीषण आग लागली. मुख्य बाजारपेठेतील नगरपंचायत चौक परिसरात आग लागल्याने काही क्षणात धुराचे साम्राज्य पसरले. व्यापारी व नागरिकांनी प्रसंगावधान राखून शेजारील दुकाने रिकामी केल्याने मोठा अनर्थ टळला. नगरपंचायतीचा अग्निशमन बंब उशिरा पोहोचल्याने संताप व्यक्त झाला. भेंडा कारखान्याचा अग्निशमन बंब दाखल झाल्यानंतर शेकडो तरुणांच्या मदतीने आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न सुरू झाले. दरम्यान याच वेळेला तालुक्यातील घोडेगावला साडेदहाच्या सुमारास चोरडिया बंधू सचिन आणि सुजित यांचे माता यांचे माता घोडेश्वरी फर्निचर्स हे दोन वर्षापूर्वी सुरू झालेले तीन मजली आधुनिक दुकान आगीच्या विळख्यात सापडले. ज्वाळा अक्षरशः एक किलोमीटर दूरवरूनही दिसत होत्या. दुकानात असलेल्या फर्निचर साहित्य, गॅस टाक्या आणि विद्युत उपकरणांमुळे मोठे स्फोट होत होते. नागरिक आणि पोलीस घटनास्थळी धावून आले. अग्निशमन बंब दाखल होईपर्यंत आग प्रचंड झाली. अहिल्यानगरचा अग्निशमन बंब रात्री अकरा वाजून त्रेचाळीस मिनिटांनी पोहोचला. दोन्ही ठिकाणी मिळून कोट्यवधी रुपयांचं नुकसान झाल्याची शक्यता व्यक्त केली जात असून जीवितहानी नसल्याने दिलासा मिळाला. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. नेवासे परिसरात रात्री उशिरापर्यंत भीतीचं वातावरण पसरलं होतं. दोन्ही दुर्घटनेच्या ठिकाणी आमदार विठ्ठलराव लंघे, माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे, उदयनजी गडाख, राष्ट्रवादीचे युवा नेते अब्दुल भैया शेख यांनी भेट दिली. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.